या साईडला फत्तेगड आहे, या साईडला गोवाघाट. फतेगडवरती आता आम्ही जाऊन आलो, तुम्ही त्याचे फोटोज बघितले असतील. तर फतेगडावरती आता सध्या तरी काय नाही, फक्त एक राधाकृष्णाचं मंदिर आहे आणि सर्व कोली बांधवांची घरं आहेत त्याच्यावरती. आणि ह्या साईडला येतो म्हणजे कनकदुर्ग. आणि अजून बघूया वरती आपल्याला अजून काय काय पाहायला भेटतं ते. तर चला कनकदुर्गावरती जाऊ. तर ही भिंत आहे कनकदुर्गाची आणि तिथून वरती जाऊया.
पण कोल्हापूरला.
किल्ल्याचा हा एक बुरुज आहे, तो आता भग्न अवस्थेत आहे, म्हणजे त्याची पूर्ण पडझड आहे. फक्त या कनकदुर्गाचा एक बुरुज तेवढा अस्तित्वात राहिलेला आहे. आणि इथून वरती गेल्याच्यानंतर एक लाईट हाऊस आहे बस. आणि या साईडला मच्छी सुकसा घातलेली आहे, सुकी मच्छी. आणि वरती तिथे लाईट हाऊस आहे बस. काही वस्तू नाही राहिली आता याच्यावर, फक्त एक वरती आपल्याला लाईट हाऊस दिसते. बाकीची किल्ल्याचे जे काय बांधकाम होतं पूर्णपणे उद्ध्वस्त झाले, म्हणजे पडझड झाले त्याची पूर्णपणे, बघू शकता. आणि या साईडला समोरच सुवर्णदुर्ग. आता आपण उभे आहे तो कनकदुर्ग, फत्तेगड आणि त्या साईडला गोवागड आहे. मंडळी फक्त हे लाईट हाऊस फक्त बाकी, बाकी किल्ल्याचं काहीच अवशेष नाही. जे काय होतं त्याची पूर्णपणे पडझड झाली. नक्कीच इथे पहिले फक्त तटबंदी होती असेल. फक्त या किल्ल्याचा उपयोग सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी हा कनकदुर्ग, फतेगड, गुहागड हे किल्ले बांधले होते. आणि सध्या इथे फक्त एक लाईट हाऊस आहे बस, बाकी काहीच नाही. किल्ल्याचे कुठलेही अवशेष इथे आपल्या नजरेस पडत नाही. होते असतील अवशेष, पण त्याची पूर्ण पडझड झालेली आहे. तर या साईडला एक बेट आहे. अशा बेटांवरती हे असे सागरी किल्ले बांधले जातात, जलदुर्ग बांधले जातात. जसा की हा एक खडक आहे, त्याच्यावरती संपूर्ण सुवर्णदुर्ग आहे. तसाच इकडे एक बेट आहे, तो छोटा बेट आहे, त्याच्यामुळे इथे काही वास्तू नाही बांधल्या, फक्त एक बेट आहे. आणि हा कनकदुर्ग, हा फतेगड आणि त्या साईडला तिकडे लांबवर तुम्हाला एक तटबंदी दिसते, तो गुहागड आहे. ह्याच्या अगोदरची व्हिडिओ बघितली असेल तर नसेल बघितली तर नक्की आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे, नक्की जाऊन त्या गुहागडचा व्हिडिओ बघा, खूप छान किल्ला आहे. आणि अशा प्रकारे हे तीन त्रिकुटं हे सुवर्णदुर्गाच्या संरक्षणासाठी बनवले होते. एक दुर्दैवाची गोष्ट, कनकदुर्गावर तुम्ही बघू शकता, जिथे तिथे फक्त दारूचे बॉटल्स पडलेले आहेत. बघा त्या साईडला सुद्धा, या साईडला सुद्धा बघा, इकडे संपूर्ण ठिकाणी बिअरच्या बॉटल्स पडलेल्या आहेत. या साईडला बघू शकता. म्हणजे हा फक्त लोकांना इतिहासाची काही लेणं देणं नाही, फक्त यायचं, दारव्हा पियायचं, पार्ट्या करायचं आणि निघून जायचं. दारू पियाले ते पियाले तर वरून बॉटलसुद्धा फोडलेले आहेत. आणि हे बाहेरचे कोणीच नसणार आहेत, पर्यटक पण असू शकतात, पण इथले गावातलीच लोकं इथे येत असणार नक्कीच. तर बाहेरची लोकं इकडून कुठून इथून एवढे दारू वगैरे घेऊन येत असणार, येत असतील, पण जास्त करून गावातलीच लोकं इथे येऊन दारू पित असणार हे नक्की. चल अहो, आपलं दुर्दैव बोलायचं आणि काय बाकी. ते एक आवाज उठवायचा, तुम्हाला जिथे तिथे चुकीचं दिसेल तिथे ते आवाज उठवायचा, बोलायचं बस, बाकी काय नाही. आणि जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करायचा, जे चुकीचं दिसतंय ते चुकीचं आहे. हे बघा त्या साईडला सुद्धा.
तर मंडळी, कशी वाटली ही व्हिडिओ नक्की एकदा कमेंट करून सांगा. भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.